जिल्हा परिषद गटामध्ये झाला आहे आणि यानंतर कळमनुरी आहे, केज आहे, असे प्रत्येक तालुक्यात तालुक्यात मेळावे होतील आणि लवकरच संघर्ष यात्रेची सुद्धा तारीख जाहीर होईल. आणि ही संघर्ष यात्रा सामान्य ओबीसी समाजाने खांद्यावर घेतलेली असेल आणि पूर्ण ताकदीनं, ज्याप्रमाणे आज भोगलवाडी गावामध्ये पूर्ण ताकदीनं घराघरातील प्रत्येक माणूस जसा इथं उतरलाय तसा संघर्ष यात्रेत माणूस उतरलेला असेल आणि त्यावेळेस या सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली असेल. कारण राज्य सरकारने जे ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय, ओबीसीचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठीचा जो अध्यादेश जी आर काढलाय त्यामधून ओबीसीचा एकही प्रतिनिधी ग्रामपंचायत सदस्य म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जाणार नाही. ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, या आमचं प्रतिनिधित्व यांनी संपवलेलं आहे आणि यांच्या विरोधात आता ओबीसीनं एल्गार सुरू केला. ओबीसी आता येणाऱ्या काळात एल्गारच नाही, झुंडशाही करायला सुद्धा मागं पुढं हटणार नाही. कारण की या राज्य सरकारला झुंडशाहीचा जर आवाज कळत असेल तर इथून पुढे ओबीसी झुंडशाही निर्माण करणार आणि ओबीसीचं अस्तित्व टिकवण्यासाठी, ओबीसीचे प्रतिनिधी घडवण्यासाठी या सगळ्या गोष्टी ताकद लावून नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला झुंडशाही पाहायला मिळेल.
मात्र दुसऱ्या बाजूने पाहायला गेलं तर जरांगे पाटील म्हणतात की आम्ही ओबीसीला लहान भाऊ मानतो आणि त्यांचा आम्ही अ, कसलाही हक्क हिरावून घेणार नाही. पण दुसऱ्या बाजूने बघायला गेलं तर अ, महाराष्ट्रामध्ये जातीवाद वाढलाय.
जातीवाद वाढवला गेलाय आणि तो आमदार खासदारांकडून वाढवला गेलाय, शरद पवारांकडून वाढवला गेलाय. तसाच पक्ष कुठलाच अपवाद नाही, पण एवढा मुरब्बी नेता एका बाजूला मंडल यात्रा काढतो आणि दुसऱ्या बाजूला त्या बजरंग सोनवणेच्या माध्यमातून, राजेश टोपेंच्या माध्यमातून बेकायदा मागणीला पाठिंबा देतो. एकही माणूस महाराष्ट्रातला साहित्यिक, विचारवंत, ज्येष्ठ नेता, प्रत्येकजण राजकीय गणित साधतोय. फुले शाहू आंबेडकर जर असते त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार केला. आता जरांगेसारखी लाखोची झुंड मुंबईला नाही घेऊन गेला एखादा कुंभार, सुतार, लोहार, तर मग त्याचं तुम्ही हक्काधिकार काढून घेणार. मुळात हे संविधान विरोधी आहे, गावगाड्यातल्या शोषितांचं, वंचितांचा अनादर करणार आहे. आज ओबीसी टार्गेट आहेत, उद्या S C S T target असतील. त्यामुळं मी गावगाड्यातल्या O B C, V J N T, S B C, S C, S T बांधवांना विनंती करेन, मुस्लिम समाजातल्या ओबीसी बांधवांना विनंती करेन की आता ओबीसीनी मतदान ओबीसीला करायचं, ओबीसीनी मतदान एस सी एस टीला करायचं, एस सी एस टीनं मतदान ओबीसीला करायचं, ह्या सगळ्यांनी मिळून मतदान मुस्लिम अल्पसंख्याकांना करायचं आणि मुस्लिम अल्पसंख्याकांनी मतदान, कारण तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्राची, या भूमीची खरोखर तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. कारण हे आमदार, हे खासदार, हे कारखानदार झालेले आहेत, वतनदार झालेले आहेत, जहागीरदार झालेले आहेत, पैसे एवढे यांच्याकडे आलेले आहेत, निवडणुका आले की ते हेलिकॉप्टरमधून पैशाची बंडलं टाकतील. पण नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला लाख मोलाचं मत दिलंय, ते मत बरोबर बटन दाबायचं आणि या भल्या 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 कारखानदारांना घरी बसवण्याचं काम करायचं, हे मी जबाबदारीनं सांगतो.
पुरोगामी राज्य म्हणून आपल्या अ, महाराष्ट्राची ओळख आहे, मग हे टिकण्याची जबाबदारी सर्वांवरती आहे ते.
ओबीसी वरती आहे, एस सी एस टी वरती, अरे दहा टक्के आहेत. आम्ही सगळे एकत्र आल्यावर काय होऊ शकतं माहिती आहे का?
आम्ही जर गावगाड्यातले पन्नास साठ टक्के लोक जर एकत्र आली तर हे वाहून जातील, वाहून. वळवाच्या पावसामध्ये खासदार झालेला बजरंग सोनवणे, आता तू आहे आणि मी आहे. तू काय बोलला मला? तू ग्रामपंचायतीचा सदस्य आहे का? तू खासदार आहे ना? तू ये सामने सामने. आणि तुला बघ, संविधानिक मार्गाने ये, संविधानिक भाषा आहे आमच्याकडं, रितसर मार्गाने ये, रितसर आहे. आणि निवडणुकीत पण ये. गावगाडा काय असतो, अदर्स लोक काय असतात हे तुला दाखवून देऊ.
तर आपण असं पाहू शकता की या ठिकाणी लक्ष्मण हाके जे आहेत यांनी आपलं या ठिकाणी जबाबदारीनं वक्तव्य अ, त्या ठिकाणी मांडलेलं आहे
ओबीसी युवक पिढीला ओबीसीनी मतदान ओबीसीला करायचं.
सर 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 भोगलवाडी येथील जनतेचं प्रेम पाहून आपण काय सांगू इच्छिता?
आणि येणाऱ्या काळामध्ये.
हा हा महाराष्ट्र आहे, हा ओबीसींचा महाराष्ट्र आहे. आणि ओबीसींचा महाराष्ट्र जर जागा झाला तर भल्या भल्यांना आम्ही घरी बसू.
चला चला.